Hello पाहुणे, त्यातलं तुम्ही ॲड्रेस सापडला काय? हां हां, दुसरं मला या या या. काय वॉचमॅन सोडत नाही? द्या फोन द्या त्याला. वॉचमन उरून कदम बोलता हूँ, तुम काय को नहीं छोड़ता है हमरे पानी को? अरे हमरे बहन को देखने को आज तू आया हूँ, छोड़ो नहीं तो उधर आके पकड़ू बांबू को फटकू देंगे तेरे को.
अरे दादा,
बसडू.
तू तू कशाला त्यांच्या भाषेत बोलतोयस? तू हिंदीत बोल ना.
अरे मग मी काय बोलतो त्याला कळाय नको.
तसं तर तू काय बोलतोयस ते अर्ध्या महाराष्ट्राला कळत नाहीये. तरी इंडस्ट्रीने चाळीस वर्ष सहन केलं ना तुला.
अरुण, उत्तर दे अरुण.
मग तू तुझ्या तुझ्या मराठीत बोल दादा, तुझ्या मराठीत बोल.
नाही नाही मी बोलतोय पण तू पवाच बघ.
ए, ए दादा प्लीज, आज माझा बघायचा कार्यक्रम आहे, तू आज तरी दारू नको ना पिऊस.
ए पव पव कांदा पव.
Sorry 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 sorry, आम्हाला वाटलं नाही नाही, कुकरला लावल्या, दोन शिट्ट्या बाकी आहेत.
अरे पाहुणे आलेत. कुकरला लावलेस पव?
मग
तुझ्या बापाने कुकरला पव लावलेलं?
मग
अरे तुझ्या हातचं जेवण आधीचा नवरा तुझा गेलाय ना ढगामध्ये, आता तरी जेवण बनवलं.
नाही, यात माझी काही चूक नव्हती, तूच सांगितलं होतं मोदकात नारळ टाक, मी टाकला.
अगं मी नारळ टाक बोललो, नारळ करवंटी सकट तुकडे पण टाकू असं नाही बोललो. अगं मोदक खाताना अन्ननलिका फाटून तुझा नवरा जगातला पहिला माणूस तो मेलाय वाचा रे. आता तरी बघ म्हणजे पाया पडतो.
नाही आता नाही काय करत, नाही आता नाही,
ऐक मी चांगलं स्थळ बघितलंय, मी तुझ्या पाया पडतो, आज काय पण गोल घालू नको.
आज काहीच नाही.
तू एक काम कर, पो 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 पो.
तू तू नीट केलंय का?
यातला मुलगा कोण आहे नक्की?
नमस्कार.
नमस्कार. बसा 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 बसा.
ये बस रे.
मी माझी वलक करून तुम्हाला देतो.
हा.
मी प्रत्यक्ष
मी कातील प्रभाकर मोरे.
प्रभाकर मोरे.
प्रभाकर मोरे
हा हा
आणि मी
हा माझा पोरगा श्याम.
मोरेनो, माझ्या बहिणीचं स्थळ बघायला मी तुम्हाला बोलवले.
हा. होय.
बसा बसा. ए पवान पवन, अगं पवान.
<laughs> हम्म.
पाणी पाणी दे, पाणी दे त्याला. अगं डोक्यात पदर घे ना. असं
अरे हे काय केलं तुम्ही? अरे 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 बापरे, अहो तुम्हाला काही कळतं का हो?
सॉरी सॉरी, मी मुद्दाम नाही केलं. नाही सॉरी, मी मी मुद्दाम नाही केलं.
हे काय म्हणजे कसं वाटतंय, विचित्र वाटतंय ना ते.
असू दे, असू दे. अरे असू दे, बस इकडे.
काय डोक्यावर पदर
सॉरी सॉरी, मुद्दाम नाही केलं.
होणाऱ्या आईशीला असं बोलशील? वसाड्या, लहान असताना माझ्या मांडीवर मुतायचाच, मी कधी बोलायचो तुला?
हो हो पप्पा काय बोलताय?
काय बाप्पा काय?
एक तर एवढं ऑड वाटतंय ना, बापासाठी स्थळ बघायला आलोय मी,
अरे
त्यात तुम्ही माझ्या सुसूबद्दल बोलताय.
कपरे
सॉरी, म्हणजे मी एकदम
नाही ठीक आहे.
नाही, काही हरकत नाही, काही हरकत नाही, हरकत.
रफकन असं बोललो, ते एकदम पडलं ना म्हणून मी तसं रिॲक्ट झालो.
पोहे
हा पव घ्या, पव घ्या,
द्या द्या. वा वा.
घ्या. काय
हम्म छान.
काय झालं, काय झालं,
काय झालं काय झालं रे? काय झालं का?
ओ, ओ, लिंबाची फोड आहे, अख्खी लिंबाची फोड.
काय काय केलंस तू?
दादा तूच म्हणाला होतास ना पोह्यात लिंबू टाक.
अरे मी लिंबू पिलून टाक बोललो, अक्क फिरून टाकाय सांगितलं तुला. काही पण कर.
सॉरी
सॉरी सॉरी, काही झालं?
नाही नाही ठीक आहे.
हे अजून कच्चा लिंबू आहे.
हा
हा
नाही नाही, म्हणजे जेवण बनवायला अजून कच्ची आहे. हॅलो हॅलो जेवण बनवायला शिकल.
नो प्रॉब्लेम, नो प्रॉब्लेम. आणि काय आहे मुलात कसं बायकांना रांदा वाडा उष्टी काढा असली मी कामं ना माझ्या बायकोला सांगणार नाही आहे. मी तिला असे राणीसारखी ठेवणार आहे. काय समजलं? कसं आहे तुम्हाला सांगायला काय हरकत आहे?
हा
माझी पहिली बायको ना आम्हाला सोडून गेली हो.
हा
तीस वर्ष तिच्याबरोबर संसार केला, त्यातलं पहिलं दहा बारा दिवस सोडलं तर बाकीचं सगळं दिवस ह्याचं संगोपन करण्यात गेला आणि बाकीच्या माहेरच्या लोकांचं संगोपन करण्यात गेला.
हा.
काय माझ्या वाट्याला काय झालं नाही हो. काय म्हणजे एन्जॉयच करता नाही आलं मला. तो सगळा रोमांस आहे ना मला हिच्याबरोबर करायचा आहे, म्हणून मी लग्न करतोय.
दादा,
काय
अहो काय बोलतोय तुम्हाला कळतं काय?
काय त्याच्यात काय
अहो बहीण आहे ना ती माझी, माझ्यासमोर तुम्ही रोमांस बिमांस बोलताय, काय फालतूगिरी चालली तुमची?
बघा माझा रोमांस म्हणजे कसा, मी समुद्र किनाऱ्यावर एका हातात बिअरचा गलास, एका हातात बायकोचा हात, आम्ही दोघं जण अशी बिअर पितावाय आणि असा सूर्य डुबताना बघतो, ह्याला म्हणतात रोमांस.
हा
हिमाचलमध्ये जो बर्फ पडतो ना बर्फ, तो आम्ही असा गलासात कॅच करणार, त्याच्यात रम टाकणार आणि दोघं पण एका ब्लँकेटमध्ये बिलगून राहणार आणि एक एक सीप असा पियत पियत तो दिवस आम्ही एन्जॉय करणार.
हा.
ह्याला म्हणतात रोमांस.
पाहुण्यानो जे काय बोलतो ना त्याच्यात रोमांस कमी न बेवडे जास्त वाटतो तुम्ही. अहो सगळीकडे तुम्हाला दारूच प्यायला पाहिजे काय?
क्योंकि नशा प्यार बढ़ाता है.
और प्यार नशा.
नॉर्मल बोला.
<laughs> मेवण्यानं तुम्हाला सांगतो ना, माझ्या आयुष्यातल्या सगळ्या जबाबदाऱ्यांना मी अशा झटकून टाकणार आहे. मला ना स्वच्छंदी लाईफ जगायचं. काय समजलो? आता आमचं लग्न झालं की आम्हाला एन्जॉय करायचंय बस. हा, मी माझं घर विकणार आणि त्या पैशात ना हिला मी अख्खं जग दाखवणार आहे.
ओ पप्पा.
काय समजलं? <laughs> मेवणेनू, मी माझ्या बायकोला घेऊन हनीमूनला गोव्याला जाणार आहे.
हा. अहो आत्ताच बोललो ना मी जग फिरणार आहे, डायरेक्ट गोव्यात कुठं आलो?
माझं जग गोवाच आहे.
अरे काय बोला.
हा, म्हणून नका शिकव. आणि कसं आहे, त्या गोव्याला गेलो ना मी गोव्याला की तुम्हाला सांगतो, अशा नारळाच्या चित्राची चड्डी घालणार आणि उघडा बम असा मी वालूत बसणार आहे.
अरे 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 अरे
ही माझी बायको म्हणजे टू पीस घालून पामेरासारखी आहे ना, समुद्रात अशी बाहेर येणार, अशी येणार येणार आणि मी एन्जॉय करणार आहे. काय समजलं? लय एन्जॉय करणार आहे.
शी- शिबाई, मला नाही जमणार आहे असं काही.
नाही नाही, का नाही जमणार तुम्हाला?
मला
अरे आजकाल ना बुकनीचीच फॅशन आहे का नाही?
अरे बुकनीच्या,
दा- दादा दादा
काय झालं?
तू आजचा आहेस काय रे? तू काल परवाचा आहेस वसाऱ्या.
दादा.
अरे वय बघ तुझा, तू आज आहेस, कालचा कधी होशील तुला कळणार पण नाही वसाऱ्या.
हा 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 नाही तर काय हो पप्पा, पामेला पाहिजे म्हाताऱ्याला.
हे मारीन थोडा.
काय एक दिवस चुकून तुम्ही पाम तेल खाल्लं होतं तर तुमचा कट्टा फुटला होता, ढेंगाळी लागली होती तुम्हाला. बोलताय अरे आपलं वय काय, आपण कुठे काय बोलतोय याचा जरा तरी विचार करा. बसा.
ये वसाड्या,
सॉरी सॉरी सॉरी.
हे बघ, नागाला डोलायला आणि बापाला बोलायला शिकवायचं नाही.
हा शिकवायचं नाही. वा रे वा, म्हणजे तुम्ही गोव्याला जाऊन हनीमून करणार आणि मी काहीच बोलायचं नाही.
मग
अरे कोणता बाप स्वतःच्या पोराला असं वागवतो?
अरे तुझी लायकीच आहे टाकल्या मारी.
काही बोलू नका, टाकलं कोणता मला.
अहो काय तुम्ही स्वतःच्या पोराला टाकल्या बोलाल?
मग मग काय बोलू त्याला, काय बोलू? बापाच्या आधी टक्कल झालेला जगातला पहिला. ओ ह्याच्या डोक्यावर ना असा टकल्यावर ना हात फिरवला ना प्रेमानं, तर मला कॉलेजचा दिवस आठवत.
पप्पा काय बोलताय तुम्ही?
अरे काय बोलायचं काय माणूस आहे?
हाय अठ्ठावीसचा, हा पण दिसतोच चाळीसचा. माझं केस बघा ना, केस
हा.
हम्म
असा वार आला ना की भुरू भुरू उडतात. काय समजलं? वनिताजी, तुम्ही ना मला सुगंधी शॅम्पू लावून आंघोळ घातली हो ना, तर माझ्या शरीराची नजाकत कळेल तुम्हाला. काय
हे हे म्हातारड्या थेरड्या, आता हळूहळू म्हणा राग यायला लागलाय तुझा.
सॉरी सॉरी. हो नका ना.
असं वाटतं इकडे तुझं तुकडं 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 करायला पाहिजे वासाऱ्या.
अरे सॉरी सॉरी सॉरी.
माझी माझ्या बहिणीचं लग्न करून द्यायची माझी इच्छा आहे ना, म्हणून प्रेमाने बोलतोय वासाऱ्या.
हो हो हो
अजून आपलं लग्न झालेलं नाही आहे. जर काय बोलाल तर सांभाळून बोला. आणि जे हे तुम्ही जे दृश्य जे बोलताय ना ते मला ऐकायला उकड वाटतंय.
त्याच्यात काय उकुड वाटायचं, त्याच्यात काय आहे? नाही किती झालं तरी आम्ही दोघं आता लग्न नक्कीच करणार आहोत. वनिताजी,
हा
तुम्हाला कॅबरे येतं?
का बरे?
ह्या पंचवर ना आम्ही तिघांनी ना इथनं निघायला पाहिजे का?
खरं तर तू आलास ना, बोलास ना, मी मोरे कातील आहे तेव्हाच हे स्किट बंद व्हायला पाहिजे होतं. मला सांगतो.
अहो काय आहे कॅबरे म्हणजे कसं, आम्ही तरुणपणी ना हेलनचा कॅबरे बघितलेला आहे ना, तिथपासून माझं स्वप्न आहे.
नका ना.
माझी बायको माझी बायको अशी अशी शॉर्ट कपड्यामध्ये, तिच्या हातात दारूचा गलास आणि अशी कंबर लचकत मुरटत लचकत मुरटत माझ्या मांडीवर येऊन बसणार.
अरे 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 अरे.
मग मी त्याला कचकन मिठीत घेणार आणि पटकन पप्पी घेणार आणि ती मला एक एक पेक पाजणार. काय समजलं? अशी एन्जॉय करायची आहे मला.
मला बाई नाही जमणार आहे.
अरे जमणार का? ह्या वसाड्याला कळलं पाहिजे, हा माणूस रंगेल आहे, रंगेल.
हा
ए काय रंगेल? स्वतःची बायको कॅबरे करताना बघणं हा रंगेलपणा नाही होत.
हम्म
दुसऱ्याची बायको कॅबरे करताना बघणं म्हणजे रंगेलपणा.
असं का?
आणि मुलात ना मी रंगेल नाही आहे, मी प्रेमल आहे. माझं कसं म्हणजे माझं सगळं प्रेम आहे ना, सगळं इकडे भरलेलं आहे.
बापरे.
फक्त ना वेलेत ना मला प्लॅटफॉर्म मिळाला नाही.
पप्पा पप्पा हो पप्पा, तुमच्या त्याच प्लॅटफॉर्मवर राजधानी एक्सप्रेस चढवली पाहिजे.
हा
एकदम बरोबर बोलला.
हो, आणि तुमच्या प्रेमासकट तुम्हाला चिरडलं पाहिजे. अरे जनाची नाही तर मनाची तर लाज वाटू द्या हो. तुमचा पोरगा आहे समोर आणि त्याच्या होणाऱ्या आईबद्दल तुम्ही असं बोलता का?
त्याला काय होतं, आहे तर आहे.
आहेत आहे म्हणजे
मी तसा मुलात कसा बिरबल माणूस आहे का नाही? हा
अरे लिबरल असेल ते, लिबरल बिरबल म्हणे. एक नंबरचे शेख चिल्ली आहे तुम्ही, शेख चिल्ली.
बाबा फोडील म्हाताड्या,
काय बोलू नका, गरमा फुटेल बाय बोयकान मांग दोन दोन बायका.
तू घरात चल, तुला दाखवतो वासाड्या.
काय
आणि हा बघ, माझी सगळी स्वप्न ती मला आज पूर्ण करायची.
पप्पा नका.
बस बस वनिताजी,
ओ
तुम्ही जर मला हो म्हणालात ना
हा,
तर बुलेटच्या टाकीवर तुम्हाला उलट बसून ना मी तुम्हाला लडाखला घेऊन जाणार आहे. आहे का ना?
पप्पा
लडाखमध्ये ना कडाक्याची थंडी असते, लडाखमध्ये ना कडाक्याची थंडी असते. तुम्ही फक्त मला अशी घट्ट मिठी मारा, मी तुमच्यासाठी गाणं म्हणणार आहे.
कोणतं?
हम दोनों दो प्रेमी दुनिया छोड चले.
अरे नका ना,
अरे थेरड्या थांब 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 वसाड्या.
जाऊ द्या जाऊ द्या.
अरे वैभव तुझा बुलेटला किक मारताना किडनी फुटून इकडेच मारशील वासाड्या.
वा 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 अरुण.
मोठा लडाखच्या थंडीत माझ्या बहिणीला टाकीवर उलट बसून येतोस वसाड्या. वर चढताना ती अंगावर, मग बुलेट अंगावर. काय राहील तुझा वसाड्या?
शांत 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 व्हा, शांत व्हा.
काय राहील तुझा?
जास्त मटकू नका तुम्ही. काय मटकताय? काय लटक? ओ ओ इकडे बघा, हसू नका. लद्दाखला किती थंडी पडते माहितीये का?
वासाड्या म्हणून तर जातोय मी.
काय म्हणून तर जातोय? घरात एसी बावीस वर केला तर रात्रीतून चोवीस वेळा बाथरूमला जाता तुम्ही. बोलताय. आणि त्यांच्याकडे बघा, त्यांच्याकडे त्यांना बसवणारे उलट टाकीवर पुढचं दिसेल का तुम्हाला?
मला अनुभव आहे सगळा, सगळं दिसतंय मला.
हम्म दिसेल.
आणि हे बापाला उलटा करू नका, लाज काढतोस बापाची, लाज नाही वाटत तुला?
नका ना.
अरे लाज तर तुला वाटली पाहिजे वासाड्या,
हा
मला हा
थेरड्या, म्हातारड्या. हे बघ, ह्याला आहे ना बायको ना हिरोईन पाहिजे. तू लग्नाला नकार देऊन टाक.
नाही नाही दादा, मला प्रभाजी आवडलेत.
आ प्रभाजी
नाटक नका करू. काय करताय पप्पा?
प्रभाजी प्रभाजी, माय गॉड, कानाला किती गोड वाटलं म्हणून सांगू तुम्हाला.
अरे पप्पा काय करताय? नका ना हो.
नाही तर आधीची बायको वासाडी, हे परबिया, हे परबिया, हे काय तोंडी अशी हाक मारायची हो.
हम्म
प्रभाजी. हा हा. आता मला असं वाटतं आम्ही दोघं पण समुद्राच्या मधोमध उभे आहोत आणि सगळीकडचं तुषार फक्त माझ्या अंगावर पडतात. बस बस बस.
हम्म
हा, प्रभाजी प्रभाजी.
ओ, ओ जास्त जास्त मटकू नका. त्याच वेळेस समुद्रातून एखादा शार्क आला पाहिजे आणि त्याने ना तुमची फक्त चड्डी काढून नेली पाहिजे. तुम्हाला परत बाहेर येताच आलं नाही पाहिजे. हसू नका. वनिताजी, वनिताजी ऐका ना, माझ्या बाप आहे हा, माझ्या बाप आहे, पण तरी सांगतो तुम्हाला, लग्न करायची लायकी नाही याची, नका करू.
अरे लायकी कसं
नाही नाही नाही, मला प्रभाजी आवडलेत.
प्रभाजी प्रभाजी प्रभा.
अरे नका ना, नाटक काय करताय तुम्ही? काय चालू आहे?
पण एक मिनिट
अगं
थांबा प्रभाजी, जशा तुमच्या इच्छा अपेक्षा आहेत ना तशा माझ्या पण आहेत.
हो
त्या जर तुम्ही पूर्ण करणार असाल ना तरच मी तुमच्याशी लग्न करेन.
काय इच्छा आहे सांग.
माझं माझं ना लहानपणापासून असं स्वप्न होतं की मी गोव्याला गेले ना की माझा नवरा ना असं सिक्स ॲप्स दाखवत फिरेल आणि गोव्याला बीचवर फिरताना सगळ्या बायकांना माझ्याकडे बघून जळतील.
हा
म्हणून तुम्ही ना जिमला जा प्लीज. असे ना सिक्स ॲप्स पाहिजे लग्नापर्यंत प्लीज.
हम्म या बात आहे पप्पा, काय इच्छा आहे त्यांची पूर्ण करा. उद्यापासून काय करू?
हा
मी तुमची एक्सरसाइज घेतो.
आणि, अ,
आता दारू बिरू तंबाखू बिंबाखू सगळं बंद. सकाळी तीन तास जिम मारायचा, संध्याकाळी तीन तास जिम मारायची, सहा तास रोज.
म्हणजे सहा तास रोज अरे आयुष्यभरात ना तीन मिनिटं पण मी कधी व्यायाम केलेला नाही आहे.
पण करा ना.
मला नाही जमणार. दुसरं काय असेल तर सांगा, मी सगळं.
बरं मग दुसरं, माझा ना लहानपणापासूनचा एक मित्र आहे संतोष नावाचा.
ओ my God,
आम्ही ना लहानपणी ठरवलं होतं की मिळून एकत्र गोव्याला जाऊ, पण ना ते कधी शक्य नाही झालं.
हो का? अरे देवा,
मग आता आपण जाणार आहोत तेव्हा त्याला घेऊन जाऊया, तिघ जण आपण जाऊ.
तिकडे
हा, आपण मिळून मज्जा करूया.
आ
हा, आणि ना आपण ते लडाखला जाणार आहेत ना, तिथे पण त्याला घेऊन जाऊया.
त्याला?
म्हणजे मी पुढे बसेन, तुम्ही मध्ये, तो मागे. आणि ना तो पण खूप प्रेमळ आहे, त्याच्या पण मनात खूप प्रेम साचले, पण त्याला कधी प्लॅटफॉर्मच नाही मिळालं.
नाही, हे फार डेंजर आहे, मला नाही जमणार ह्याच्याबरोबर लग्न
नाही
नाही नाही नाही, तुम्ही खूप
कर.
पप्पा द्या ना प्लॅटफॉर्म.
नाही नको, नाही
नाही ना
रोमांस हवा आला हो ना.
नाही मला लग्न नाही, असं मी पाय पडतो, मला नाही झेपणार हो, खरंच सांगतो.
करा ना, पूर्ण करा त्यांची इच्छा. हा नाही करा ना.
नाही प्रभाजी, आम्ही मस्करी करत होतो, असं काही नाही.
होय.
आणि तुमच्या ज्या इच्छा आहेत ना त्या सगळ्या सिनेमामध्येच होऊ शकतात,
हा.
हां
खऱ्या आयुष्यात असं पॉसिबल नाहीये. सिनेमा आणि संसार याच्यात फरक असतो.
हो काय?
बाकी प्रभाजी, मला आवडला तुम्ही.
हां, हो, thank you thank you.
मला ना ती बिकनीची संकल्पना खूपच आवडली.
Oh my God. <laughs> बरं, तुम्ही बुलेटवर त्या याच्यावर तुम्ही उलटी बसाल ना?
इश्श बाई, तुम्ही पण.
डोक्याला मला नको ते.
ती बुलेट चालवताना तुम्हाला सांगतो, माझ्या घट्ट मिठीत याल तुम्ही, फार मजा करू, एन्जॉय करू.
हो.
हे बघ.